अत्युच्च सुखाच्या आणि दुःखाच्या क्षणी ज्या व्यक्तिमत्वाची प्रज्ञा तसूभरही ढळत नसते त्या व्यक्तिमत्वास स्थितप्रज्ञ व्यक्तिमत्व असं म्हणतात. हे स्थितप्रज्ञत्वाचं निसर्गदत्त देणं ज्यांना ज्यांना लाभलं त्या नामशृंखलेतील एक अत्युच्च नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आदरणीय चौधरी साहेब, आमचे मार्गदर्शक बंधू डॉक्टर दाऊदखाने सर, प्राचार्य चौधरी सर, सन्मित्र कल्पेश पाडवी सर, सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, काही दिवसापूर्वी GTPच्या मैदानावर वंदे मातरमला 150 वर्षे पूर्ण झाले. या निमित्ताने जो विषय मी त्या ठिकाणी मांडला तो विषय वीररसातला होता, ऊर्जादायी असा तो विषय होता. त्यामुळं मांडण्याची त्याची पद्धत आणि आजचा जो संविधानाचा विषय याची मांडण्याची पद्धत याच्यामध्ये खूप तफावत आहे. आजचा विषय हा वैचारिक, बौद्धिक आणि आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीचं ज्ञान व्हावं यासाठीचा एक, ज्याला आपण म्हणतो की यासाठीची एक शिदोरी आहे. संविधान म्हटलं की आपल्याला जसं आपण पसायदानाच्या बाबतीत विचार करत असतो, अनेकांना पसायदान पाठ आहे, पण पसायदानातले जे जड जड शब्द प्राकृत, संस्कृत या सगळ्यांच्या आधारावर रचले गेलेले आहेत, त्या शब्दांचा सार मात्र आम्हाला काय माहीत नाही. जेखळांची व्यंकटी सांडू, ती व्यंकटी म्हणजे काय आम्हाला माहीत नाही, खळ म्हणजे काय आम्हाला माहीत नाही. अगदी हुबेहूब अशीच स्थिती संविधानाची जी उद्देशिका आपल्या जवळ आहे त्या उद्देशिकेच्या बाबतीत आहे. सार्वभौम म्हणजे काय, स्वातंत्र्य, त्यातली समता, असे इतके शब्द जड आहेत की त्याचा अर्थ कुणीतरी आपल्याला कधीतरी सांगितला पाहिजे, त्याचं उकल करून दिलं पाहिजे, याची ही आवश्यकता आहे. म्हणूनच मी म्हटलं की हा विषय वैचारिक आहे. मी शेवटच्या 5 मिनिटात ते सांगणारच आहे, पण संविधानाची जी एकूण सुरुवात आहे ती 5 मिनिटात मी मांडेन. या देशाला मुळातच 1000 वर्ष आपण ज्या इतिहासाचा अभ्यास केलाय, प्रागैतिहासिक जाऊ द्या, पण ऐतिहासिक इतिहास जो अभ्यासलाय, 1000 वर्षाची गुलामगिरी आहे, त्यातल्या 700 वर्षाची गुलामगिरी ही सरंजामशाहीची आहे. सरंजामशाही म्हणजे काय, आम्ही मालक आहोत आणि तुम्ही सगळे आमचे दिमतीला तुम्ही उभे आहात, आम्ही सांगू तसं तुम्हाला फक्त वागायचं आहे. आणि उर्वरित 300 वर्षाचा जो इतिहास आहे पारतंत्र्याचा, तो भांडवलशाहीचा, साम्राज्यवादाचा तो इतिहास आहे.
मग या सगळ्या याच्यातून 1857ला कुठेतरी पहिली ठिणगी पडते आणि लोकांना पहिल्यांदा जाणीव होते, भारतीय लोकांना, की या शब्दाला स्वातंत्र्य असं म्हणतात. जी ठिणगी पडली, देशभरामधले सगळी लोक, देशभरातली आपापले धर्म, आपापले पंथ, आपापली उच्च नीचता, जाती, सगळ्या गोष्टी विसरून एका छताखाली एकत्र आले. त्या छताचं नाव होतं आपल्याला हवंय स्वातंत्र्य. ज्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये होती त्यावेळेस त्यांनी फक्त भांडवलशाहीचाच विचार केलेला होता. पण ब्रिटिशांनी आपले पाळेमुळे खोलवर रुजवली आणि त्यांनी ईस्ट इंडिया कंपनी आपल्या ताब्यात घेतली आणि मग ब्रिटिशांचं खरं सरकार सुरू झालं. याच्या विरोधातला पहिला उठाव म्हणजे 1857. खूप काही आपण शिकलो आणि खूप काही आपण ब्रिटिशांना शिकवलं, त्यांना शहाणं करून सोडलं. म्हणून तर 1857 नंतर 1858चा जो व्हिक्टोरिया राणीचा जाहीरनामा आहे, त्या जाहीरनाम्यामध्ये राणीला काही विधानांचा समावेश आवर्जून करावा लागला. त्या विधानांमध्ये एक महत्वाचं विधान होतं की भारतीय परंपरा, भारतीय धर्म, इथली वेद परंपरा किंवा पूजण्याची, देव मानण्याची जी काही परंपरा आहे त्याला ब्रिटिश सरकार कुठेही तडा जाऊ देणार नाही. हे अधोरेखित करण्यासारखं आहे. मग आपल्या लोकांना अजून एक आईस्क्रीम मिळालं, चला बाबा हरकत नाही, हे जरी असले तरी आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या जिल्ह्याचा मेयर कोण आहे, येणारा गव्हर्नर कोण आहे, व्हाईसराय कोण आहे, मला माझ्या शेतीत काम करायचं आहे, मला काय त्या गोष्टीशी देणं घेणं. हा, पण एक आहे की यांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलंय ना, आपलं देव पूजण्याचं, भाषा बोलण्याचे स्वातंत्र्य दिलंय ना, राहण्याचं स्वातंत्र्य दिलंय, त्यामुळं आम्ही त्यात समाधानी राहिलो. आणि मग पुढे पुढे एक एक पाऊल आपण टाकत गेलो आणि 1857 पासून 1947 पर्यंत रोवलेल्या रोपट्याचं एका वटवृक्षात रूपांतर झालं आणि ब्रिटिशांना लक्षात असं आलं की देश सोडल्याशिवाय आता पर्याय नाही. मग देश सोडायचा म्हणजे काय असंच नसतं. सोप्या भाषेत सांगायचं तर एखादा वडील आपली मुलं आता मोठी झाली म्हणून आता आपल्या संपत्तीचे वाटे आपल्या मुलांच्या नावाने करायला हरकत नाही एवढं म्हणून तो घर सोडून नाही जाऊ शकत. तो बारीक विचार करतो, तो वकिलाला बोलवतो, तलाठ्याला बोलवतो आणि बसवून सांगतो, अरे लहान मुलगा कमी शिकलेला आहे, त्याला पगार नाही, त्याला शेती थोडी जास्त लावली पाहिजे, मोठ्या मुलाला पगार आहे, त्याच्या नावावर शेती कमी लागली पाहिजे. ही सगळी जी पॉलिसी ठरवतो ना एखादा वडील, घरात वातावरण कसं राहिलं पाहिजे, या सगळ्या पॉलिसीला घेऊन कुटुंब प्रमुख जे निर्णय घेत राहतो त्याच निर्णयाची एक शृंखला म्हणजे खरं तर इंग्रजांनी आपल्याला सुचवलेली घटना आहे, संविधान आहे. हे ज्यावेळेस 46 मध्ये पहिल्यांदा संविधान समितीचा पहिला ठराव मांडला गेला पंडित नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली, त्यावेळेस ठरलं की अशा पद्धतीची रचना असावी. पण राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष, पहिली बैठक झाली आणि 7 जणांचा एक मसुदा, 7 जणांची मसुदा समिती तयार करण्यात आली. त्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून सगळ्यात पहिलं नाव पुढे आलं ते होतं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 7 जणांच्या मसुदा समितीने काय काय केलं? जसा आपण आपल्या घरामध्ये एखादा मोठा कार्यक्रम असेल तर जबाबदाऱ्या वाटून घेतो, तसं कुणीतरी एकाने देशभरातले सगळे जे मुद्दे आहेत त्याचं संकलन करावं. त्यातल्या कुणीतरी एकाने जगभरातले जे संविधान आहेत, दक्षिण आफ्रिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, ब्रिटन असेल, अशा सगळ्या देशांचा संविधानाचा अभ्यास कुणीतरी करावा, कुणीतरी या सगळ्याचं ड्राफ्टिंग करावं. आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये बाबासाहेबांकडे 2 मुद्दे आले, ते म्हणजे की आलेल्या सगळ्या मुद्द्यांचा अगदी बारीक अभ्यास करणं, त्यातल्या त्रुटी शोधणं, यातल्या त्रुटी जनतेसमोर ठेवणं, त्यातल्या काही सूचना मागवणं आणि मग त्याचं करेक्शन करून अंतिम मसुदा समोर ठेवणं अध्यक्षांच्या. सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या चोख पार पाडल्या. आणि आपल्याला माहिती आहे की काही देशांचा जो अभ्यास केला त्यामध्ये आपण म्हणतो ना की आपल्या संविधानातले काही कलम लवचिक आहेत. ही लवचिकता आपण दक्षिण आफ्रिकेच्या संविधानामधून घेतली. ही लवचिकता कुठे? जिथे खूपच देशाचं नुकसान होताना दिसत आहे असं ज्यावेळेस आपल्याला वाटेल त्यावेळेस घटनेतल्या काही मुद्द्यांमध्ये बदल करण्याचं स्वातंत्र्य त्या त्या तात्कालिक लोकांना असेल, ही ती लवचिकता आहे. आणि असे आपण बरेच त्यात बदल पण केलेले आहेत. मला या ठिकाणी सांगू इच्छितो की सुरुवातीला 389 सदस्य याच्यामध्ये होते आणि फाळणीनंतर म्हणजे पाकिस्तानची फाळणी झाली ती सदस्य संख्या 299 वर आली. संविधानामध्ये एकूण 448 कलम आहेत, म्हणजे ती वाढलेली आहेत. ती कलम संविधान ज्यावेळेस मांडलं गेलं त्यावेळेस 395 कलमं होती, ती 448 झाली. एकूण 22 भाग मूळ संविधानात होते, ते 25 भाग झाले. म्हणजे लक्षात आलं असेल तुम्हाला आता, म्हणून तर याला आपण लवचिक काही मुद्द्यांना म्हटलेलं आहे. हा, अनुसूची मात्र 18 होते, ते 18 जसेचे तसे राहिले, अनुसूचीमध्ये काय बदल झालेला नाही.
आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या सगळ्या 7 सदस्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आणि ज्याला आपण डोकेदुखी म्हणतो ती बाबासाहेबांकडे होती. म्हणजे 4 नोव्हेंबर 48 ते 30 नोव्हेंबर 48 एवढ्या कालावधीसाठी जो एकूण मसुदा तयार झाला तो मसुदा जनतेच्या सूचनेसाठी काही त्यातल्या बदल कोण सुचवतं का यासाठी ज्यावेळेस ठेवला गेला त्यावेळेस देशभरातून अक्षरशः त्या सूचनांचा बदलांचा पाऊस पडू लागला. एकूण 14 बैठका त्या 4 नोव्हेंबरचे 30 नोव्हेंबरच्या दरम्यान झाले समितीचे आणि सगळ्या सदस्यांचे. त्या डॉक्टर राजेंद्र प्रसादांना असं लक्षात आलं कुणीही काही सूचना मांडायला लागलं. एक सूचना अशी आली की अरे आम्ही वाचलं ते, आपण आता जर स्वतंत्र, ज्या ब्रिटिशांनी आपल्यावर इंग्रजी भाषा लादली, अजून पण आपण आपलं संविधान इंग्रजीमध्ये सगळं ड्राफ्टिंग केलंय. एका सदस्याने मांडले की हे चुकीचं आहे, ते हिंदीमध्ये असलं पाहिजे. दक्षिण भारतातले केरळ, कर्नाटक, तामिळनाडू हे जे सगळे आहेत, पश्चिम बंगाल, या सगळ्यांनी एक मुद्दा आणला की हिंदीमध्ये का, आम्हाला तर हिंदी पण समजत नाही. अशा काही सूचना. सगळ्यात विरोधात्मक सूचना आली की मुस्लिम लीगची. नाही म्हणे आमचे विचार वेगळे, आमचा धर्म वेगळा, तर आमचे यामध्ये काही कलम आमच्यासाठी स्वतंत्र असली पाहिजेत, याचाही विचार पुढे आला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढे आला तो म्हणजे काही वैचारिक लोकांनी एक मुद्दा सांगितला की संस्थानिकांना या सदस्य जे आहेत संस्थानिक त्यांना याच्यातून बाहेर काढण्यात यावं, कारण एवढे वर्ष आम्ही याच संस्थानिकांचे झोले उचललेले आहेत, यांचीच चाकरी केलेली आहे, मग या सदस्यांना यात स्थान असू नये असाही एक मुद्दा आला. आणि या सगळ्या याच्यामधून एकूण सगळं संविधान लिहिण्यासाठी सरांनी जसं सांगितलं 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसाचा कालावधी लागला. त्यातल्या हरकती आल्या, सूचना आल्या, बाबासाहेबांनी त्यात काही सुधारणा केल्या समितीच्या सदस्यांशी चर्चा करून, आणि काही मध्ये मात्र समाधानकारक त्यांनी उत्तरं पण दिली. आणि शेवटी 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी, म्हणजे आज बरोबर आजच्या 75 वर्षापूर्वी तयार झालेली जी घटना आहे, संविधान आहे, ते आपल्या देशासाठी अर्पण केलं गेलं आणि स्वीकारलं कधी, बरोबर 2 महिन्यानंतर, म्हणजे 26 जानेवारी 1950 या दिवशी, ज्याला आपण प्रजासत्ताक दिन असं म्हणतो.
संस्कृतमध्ये एक खूप छान श्लोक आहे, न चौर्यहार्यम न च राजहार्यम न भ्रातृभाज्यम न च भारकारी व्यये कृते वर्धते एव विद्याधनम सर्वधन प्रधानम. मग एवढे सगळे होते, स्वतः राष्ट्रपती होते, पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान या सगळ्या बैठकींना असायचे, मसुदा समितीचे सदस्य होते, 289 इतर सदस्य होते. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का बरं अग्रणी आहे? त्याचं कारण या श्लोकामध्ये आहे. श्लोकाचा अर्थ असा आहे, चोर चोरी करू शकत नाही, दोन भावांमध्ये ज्याची वाटणी होऊ शकत नाही, ज्याचं डोक्यावर भार सुद्धा जाणवत नाही आणि आपल्याकडे असलेलं ती संपत्ती, ते धन जितकं आपण खर्च करत जाऊ तितके ते वाढतच जातं. आणि या सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण म्हणजे त्या गोष्टीचं नाव आहे विद्वत्ता, ज्ञान, विद्या, या सगळ्या मुद्द्यांनी परिपूर्ण असलेलं एकमेव व्यक्तिमत्व होतं. त्या व्यक्तिमत्वाचं नाव म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर असं. म्हणून या सगळ्या संविधानाच्या मागे खंबीरपणे जर कुणाचं आपण नाव घेतलं पाहिजे, त्याचं श्रेय कुणाला दिलं पाहिजे, तर ते आपण बाबासाहेबांना दिलं. हे मी 5 मिनिटं 7 मिनिटं मांडणी केली आहे तुम्हाला सगळी पार्श्वभूमी. मग आज 75 वर्ष झाली. खरंच त्यातल्या ज्या शब्दांचा आपण विचार करतो, जे शब्द आपण नेहमी वाचतो, त्या शब्दांची आजची स्थिती आहे का हो? एक एक शब्द पसायदानातलं वाचताना अरे खरंच आज स्थिती किती विचित्र आहे. ज्ञानेश्वर जर आज राहिले असते आणि हे जर पसायदान जर असं घेऊन फिरले असते तर त्यांना किती धक्का बसला असता. किती विचित्र स्थिती आजची आहे. अशी स्थिती ही शब्द जेव्हा यातले शब्द जेव्हा वाचतो आपण त्यावेळेस ती जड जड शब्द वाचतो आणि वाटतं खरंच आहे एकता, आहे खरंच लोकशाहीचं चित्र. आत्ता समान न्याय म्हणलंय, समान न्यायाची स्थिती आत्ता स्थिती आहे का? सार्वभौमत्व या शब्दाचा, जड शब्दाचा वापर केला, खरंच सार्वभौमत्व आहे? मला अधिकार आहे विचारण्याचा? अशा सगळ्या प्रश्नांना आपण सामोरे जातो. त्या काही शब्दांचा खुलासा करून मी थांबतो. पहिला शब्द आहे सार्वभौमत्व. सार्वभौमत्व म्हणजे सत्ता व स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे या देशामध्ये, तो या देशातल्या लोकांच्याच ताब्यात राहील. बाह्य शक्ती त्या कुठेही इंटरफेअर करणार नाही. खूप जवळचं उदाहरण द्यायचं झालं तर आपण म्हणतो की बांगलादेशमध्ये एवढा सगळा हिंसाचार झाला, आपल्या पंतप्रधानांनी लक्ष घालायला पाहिजे होतं, आपली आर्मी तिथं घुसवायला पाहिजे होती वगैरे वगैरे वगैरे. पण बांगलादेश आपल्यापासून वेगळा झालेला आहे.
आपली जी घटना आहे तीच घटना बांगलादेशने घेतलेली आहे. मग हे सार्वभौमत्व जे आहे हे सार्वभौमत्व बांगलादेशचं आहे. याचा अर्थ काय? आमच्या या संविधानात लिहिलेलं आहे, देशात कोणतीही स्थिती उद्भवली तर ती आमची आहे, दुसऱ्या देशाने त्यात लुडबुड करायची नाही. याचंच स्वातंत्र्य म्हणजे सार्वभौमत्व. दुसरं काय, त्यात स्वातंत्र्य असा शब्द वापरला आहे, म्हणजे बाह्य शक्तीच्या निर्णयाशिवाय, त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आम्हाला निर्णय घेण्याचे अधिकार आहे. म्हणजे कुठून तरी असे ड्रोन आले आणि अचानक कुठेतरी असं असं घडलं, काश्मीरमध्ये घडलं, तर आम्ही चार राष्ट्रांना विचारणार नाही, ज्यांच्या ज्यांच्याकडून संविधान घेतलंय त्यांना, अरे आमच्या देशात असं झालंय, आम्ही आता काय निर्णय घ्यायचा, त्याचं स्वातंत्र्य आम्हाला. लगेच आमच्या रागिनी उडाल्या, धडाधड मध्यरात्री काही विमानं घुसली आणि अहो बघता बघता तर बेचिराग करून काही मिनिटांमध्ये परत आले. हे स्वातंत्र्य घटनेमध्ये आपलं. पुढचा शब्द आहे तो म्हणजे लोकशाही गणराज्य. खरं तर आमची शासन प्रणाली ही अशी शासन प्रणाली आहे, येथे सर्वोच्च सत्ता ही लोकांच्या हातात आहे. कुणाच्या हातात आहे? लोकांच्या हातात आहे. पूर्वी राजे चालवायचे, आता राजे चालवतात का देश? तुम्ही ज्या वेळेस मतदान करता, तुम्ही उमेदवार निवडून देता, स्थानिक स्वराज्य संस्थेपासून ग्रामपंचायतपासून ते पंतप्रधानपर्यंत, तेव्हा देश चालतो. याचा अर्थ निवडलेला उमेदवार हा कुणी निवडून दिलाय? आपण सगळ्यांनी निवडून दिलाय. म्हणून त्याला म्हटलंय लोकशाही गणराज्य. आमचं सरकार आहे. आपण म्हणत नाही की दुसऱ्याचं कोणाचं तरी सरकार आहे, हे आमचं सरकार आहे, लोकांचं सरकार आहे. याची तरतूद सुद्धा कुठे आहे? संविधानात. दर्जाची व संधीची समानता असा एक शब्द आहे त्याच्यामध्ये. म्हणजे देशातला धर्म, वेगवेगळ्या जाती, लिंग, स्त्री, पुरुष, जमीनदार, शेतकरी, मजूर असा कुठलाही भेदभाव आमच्या लोकशाहीमध्ये असणार नाही. यालाच म्हणलेलं आहे दर्जाची समानता आणि समान संधी. आणि ते आपण अनुभवतो प्रत्येक वेळेस. ज्यावेळेस जिल्हाधिकारी येतात म्हणजे लोकशाही, कुठली जात आहे म्हणून त्यांना कलेक्टर पद मिळालं असं नाही, त्यांच्याकडे गुणवत्ता होती. घटनेमध्ये तरतूद आहे आरक्षणाची. आरक्षणाची तरतूद का आहे? कारण समान संधी असा शब्द आहे त्याच्यामध्ये, सगळ्यांना समान संधी, त्यामुळे आरक्षणाची तरतूद आहे. पण येतो तो गुणवत्तेच्या आधारावर. पुढे म्हटलेलं आहे राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता आहे आमच्याकडे. म्हणजे आम्ही एक आहोत, आम्ही भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देतो, पण ज्यावेळेस आम्ही सामूहिक राष्ट्रीय कार्यक्रमात जातो त्यावेळेस आम्ही सामूहिक राष्ट्रीयच घोषणा देतो, वैयक्तिक कुठल्या जाती धर्माच्या घोषणा आपण देऊ शकत नाही. ही तरतूद त्यामध्ये आहे.
काय असतं माहिती आहे का, गणपती बसतो कॉलनीमध्ये, बरोबर आहे, त्यावेळेसची आणि एखाद्याच्या लग्नाची लग्नपत्रिका आल्याची दोघांची स्थिती वेगळी असते. एखाद्याकडे लग्न असतं, त्यांची लग्नपत्रिका येते, संध्याकाळचा मुहूर्त असतो 7:20चा, त्यावेळेस आपण ठरवतो आपल्याला वेळ मिळाला तर आपण लग्नाला जातो किंवा टाळतो. पण समजा मंडळाने गणपती बसवलाय आणि Gaurishankar Dhumal सरांचा आश्वासक पालकत्व या विषयावर व्याख्यान ठेवलं 7 वाजता, ग्रुपवर आलं रे आलं की लगेच चर्चा सुरू होते, ही काय वेळ आहे का टाकायची? खेड्यावर नोकऱ्या करणाऱ्यांना पोचायला 6:30 6:45 वाजता, फ्रेश होऊन बाहेर पडायला 7:30 वाजता, 7ची वेळ ठेवलीच कशी काय, लगेच व्हॉट्सअपवर सुरू होतं. का सुरू होतं? कारण इथं स्वातंत्र्य आहे, इथे लोकशाही आहे. आणि तिथे आपण त्यांनी दिलेल्या वेळेत बरोबर का पोचतो? कारण ती सरंजामशाही आहे, ते त्याचे अधिकार आहेत, ज्यांनी लग्न ठेवले त्यांचे अधिकार आहेत ते वेळ ठेवण्याचे. तुम्हाला जाऊ वाटलं जा, नाही तर जाऊ नका, असा दोघांमधला फरक आहे. त्यामुळे जे जे राष्ट्र आज हुकुमशाही राष्ट्र म्हणून आपल्याला दिसत आहेत, त्या हुकुमशाही राष्ट्रांमध्ये आत्ताची आर्थिक स्थिती, शेअर बाजाराचा निर्देशांक, देशाची प्रगती, बेरोजगारी या सगळ्या गोष्टींचा जो आलेख आहे तो आलेख उतरत आहे. आणि सगळं काही स्वीकारून आम्ही चांगली घटना या देशाला दिली, चांगलं संविधान दिलं, तरतुदी दिल्या. आमचा जो आत्ताचा आलेख आहे तो अत्युच्च आहे. शेवटचा एक शब्द सांगतो, व्यक्तीची प्रतिष्ठा जी आहे ते म्हणजे सर्व बंधुत्वाचं समान विण, बंधुत्वाचं समान विण जे विणलेलं आहे त्याचं रक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. बांगलादेशी घुसखोर घुसतायत, कुठून तरी अतिरेकी घुसतायत. अनेक जण म्हणतात अरे गेले जमीन थोडी, काय फरक पडायचा, तिथं काय पिकत होतं असं म्हणून. अहो असं नसतं. स्वतःच्या घरासमोर कोणाचं साधं सांडपाणी आलं तरी आपण सहन करत नाही, आणि देशाचा विचार जेव्हा येतो आणि तेव्हा म्हणतो काय वादग्रस्त काश्मीर ना, जाऊ दे ना, तिथं काय पिकतंय, डोंगर तर आहे. ही आपली मानसिकता आहे. ही मानसिकता भविष्यात कधीही भारतीय म्हणून आपली राहू नये यासाठीच तर देशाची सुरक्षितता, बंधुता आणि त्याविषयी असलेली आपली आस्था याविषयी सुद्धा घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. खरं तर हे सगळं अभिमानास्पद आहे. मांडण्यासारखा विषय तर तास दीड तासाचा आहे, खूप खोलवर मुद्दे आहेत. म्हणजे अक्षरशः 1935चा जो कायदा काढला इंग्रजांनी, त्यातले अनेक कायदे जसेच्या तसे आपल्याला त्यांनी घ्यायला भाग पाडले. पण काही ज्याला आपण म्हणतो ना मवाळवादी आणि जहालवादी दोन गट होते.
जहालवादी गटाने त्यातल्या काही कायद्यांना हरकत घेतली, काही कायदे तसेच राहिले. म्हणून तर तुम्हाला सांगतो, न्यायालयीन विषयातले जे कायदे आहेत त्या कायद्यांचा जर विचार केला, आजही ब्रिटिशांचे जे कायदे आहेत ते कायदे, कायदा क्रमांक अमुक अमुक, इसवी सन साल, ते जुन्याच इसवी सन आपल्याला दिसतात. त्याचं कारण ते आहे. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींचा विचार करणं, संविधानाविषयी आपल्या मनामध्ये एक आस्था असणं, त्यासाठीचं संघर्ष, त्यासाठीची घेतलेली मेहनत, बाबासाहेबांकडे असलेली संयमता आणि त्यांनी त्यावर केलेला अभ्यास आणि देशाला दिलेली एक देणगी, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर नक्कीच आपल्याला संविधान, आपला देश याविषयी अभिमान आपण सगळ्यांनी बाळगला पाहिजे. संविधान दिनाच्या मी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. संस्कृतमध्ये खूप छान श्लोक आहे, विसृज्य श्रुपो दोषान गुणान गृह्यंती साधवः दोषग्राही गुणत्यागी चालनीवही दुर्जय. संसारात वापरायच्या दोन वस्तू आहेत, एक चाळणी आहे आणि एक सूप आहे. इथं भगिनी बसलेल्या आहेत, पण आपण कधीच आपल्या या चष्म्याने विचार केला नाही की दोघांच्या स्वभावामध्ये मात्र फरक आहे, जरी हे निर्जीव असले तरी. चाळणीचा स्वभाव असा आहे, जे सगळं चांगलं आहे ते खाली सोडून द्यायचं आहे, आणि नाही जे वाईट चांगलं आहे ते सोडून द्यायचं, जे वाईट आहे ते स्वतःजवळ ठेवायचं. या उलट सुपाचा स्वभाव आहे. सुपाचा स्वभाव असा आहे, जे चांगलं आहे ते सगळं स्वतःजवळ ठेवणं आणि जे वाईट आहे ते सगळं उडवून देणं. त्यामुळं सगळ्यांना एक नम्र विनंती करतो मी शेवटी की माझ्या या 20 मिनिटाच्या मांडणीमध्ये जे सकारात्मक आहे तेच तुम्ही सुपाप्रमाणे सोबत न्यावं, जे तुम्हाला नकारात्मक वाटलं ते इथेच सोडावं अशी विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.